हो.
हॅलो,
हॅलो.
हॅलो,
कशी आहेस?
ठीक आहे.
ओके, आज आपण डिस्चार्ज करतोय.
हो.
घरी जाऊन तुझी आणि बाळाची व्यवस्थित काळजी घे.
हो.
तिला व्यवस्थित जेवायला द्या. हिला दूध आलं तर बाळाला व्यवस्थित दूध जाईल.
बरं.
आईचं दूध सोडून बाळाला दुसरं काही दूध द्यायची किंवा काही द्यायची गरज नाही. तिला व्यवस्थित दूध येईल.
बरं.
ओके, ठीक, काळजी घे.
बरं. हो, ठीक आहे, thank you.
हा, बाय.
बाळाची आणि आईची पण काळजी घ्या व्यवस्थित.
बरं. हो.
चला, आलो आता आपण आपल्या घरी. हा, आपल्या घरी आलो आता. नाव नाव करायची बाळाला. हा, आपल्या घरी आलो आता आपण. चला, नाव नाव करू. हा, नाव नाव करू.
मी पण माझं आवरून घेते.
दे दे दे, चल साखर पाणी पाजू. हा बाळाला दे, साखर पाणी पाजू बाळाला. बाळाला साखर पाणी पाजू. वा, बाळाला साखर पाणी पाजते. हो हो, बरोबर बरं, हो बरं.
अरे बापरे, किती रडतंय ते, काय झालं त्याला?
रडतोय, भूक लागली बाळाला, भूक लागली बाळाला. ओ
हो. हो. आजी, काय देते बाळाला तुम्ही?
साखर पाणी पाजते त्याला, भूक लागली ना, साखर पाणी पाजत होते थोडं.
अहो, पण डॉक्टरांनी सांगितलं ना त्याला द्यायचं नाही म्हणून.
मग आता भूक लागली त्याला काय द्यायला पाहिजे होतं? साखर पाणी, पाणी पाजत होते त्याला. हा
नाही नाही, डॉक्टरांनी सांगितले ना त्याला फक्त अंगावरचं दूधच द्यायचंय. डिलिव्हरी झाल्यानंतर पण अर्ध्या तासानंतरच लगेच दूध दिलं होतं त्याला अंगावरचं. हे बाकीचं काहीच द्यायचं नाही सांगितले डॉक्टरांनी.
बर.
तुला कळत नाही का? आजीने जे सांगितलं तेच द्यायचंय साखर पाणी. हॉस्पिटलमध्ये आता जे आजीने सांगितलं तेच करायचं.
अहो, पण डॉक्टरांनी सांगितले बाळाला नाही द्यायचं दूध.
नाही, ते आजीने सांगितलं ना तेच द्यायचं बाळाला.
हो.
चला, हॉस्पिटलमध्ये जाऊया आजी आपण.
काय झालं?
बाळ रडतंय मॅडम सारखं.
त्याला दूध व्यवस्थित पाजलं जात नाही का?
हो, पाजलं.
ठेवा बरं इथे, आपण चेक करू बाळाला.
बाळाचं पोट भरत नाही मला वाटतं.
एक मिनिट, आपण चेक करू.
हा हो हो,
बाळ व्यवस्थित दूध पित नाहीये का?
बाळाचं पोट भरत नाही मला वाटतं. बाळा दूध पित नाही तर बाळाचं पोट भरत नाही तेच कळत नाही. हा, बघा बरं मॅडम.
बाळाचा तर काही प्रॉब्लेम वाटत नाही. एक मिनिट दे बरं, आपण तुला चेक करू. बाळाचा तर काही प्रॉब्लेम नाहीये. आणि आता तुला दूध भरपूर आहे, तू बाळाला पाजत का नाही?
हो.
दर 1-1.5 तासाला बाळाला तू व्यवस्थित पाजायचं.
हो मॅडम, चालेल.
तुला दूध येतंय बरं व्यवस्थित?
बर, मग बाळाचं पोट का बरं नाही भरत? का बरं रडतंय? बाळाला वरचं दूध, साखर पाणी दिलं तर चालेल का? वरचं बाळाला पावडरचं दूध दिलं तर चालेल का? बाळाचं पोट तरी भरेल, निदान बाळाची वाढ व्यवस्थित होईल.
नाही, त्याची काहीच गरज नाहीये. हे बघा, आईचं दूध हे बाळासाठीच पूर्ण अन्न आहे. आपण जे जन्म झाल्या झाल्या जो चीक येतो, त्याला वैद्यकीय भाषेत कोलोस्ट्रम म्हणतात, ते बाळासाठी अमृत आहे.
हो.
जन्म झाल्या झाल्या आपण 30 मिनिटाच्या आतमध्ये तिला बाळाला पाजायला सांगितलं होतं ना, ते त्याचसाठी.
हो.
त्याच्यामध्ये बाळाची प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी भरपूर प्रमाणात अँटीबॉडीज असतात, त्याच्यामुळे बाळ आजारी पडत नाही, त्याची इम्युनिटी पॉवर वाढते.
बर. बर. बर.
जर आई आजारी असेल तर तिला एखाद्या चांगल्या डॉक्टरांना कन्सल्ट करून मग बाळाला तुम्ही पाजू शकता.
बर.
आईचं दूध बाळाला दिल्यामुळे, स्तनपानामुळे आईचं आणि बाळाचं स्ट्रॉंग बॉन्डिंग तयार होतं. आईचं दूध बाळासाठी पूर्ण अन्न असतं, ते उत्तम असतं, योग्य तापमानात असतं आणि संपूर्ण दृष्ट्या ते पौष्टिक असतं.
बर.
त्यामुळे वरच्या दुधाची, पावडरच्या दुधाची किंवा साखर पाण्याची बाळाला पहिल्या 6 महिन्यापर्यंत बिलकुल गरज नाहीये.
बर.
समजलंय?
हो हो, समजलं.
मॅडम, तुम्ही म्हटलात की बाळाला 6 महिने अंगावरचं दूधच द्यायचं, बाकी काही द्यायचं नाही. परंतु मी जॉबला जाते ना, तर मग मला 3 महिनेच सुट्टी आहे आत्ता सध्या, तर मग त्याच्यानंतर काय करायचं?
नाही, तू तुझ्या कामाला रुजू होऊ शकते 3 महिन्यानंतर. तुझं दूध काढून आधी चांगल्या स्वच्छ केलेल्या स्टीलच्या वाटीत काढून ठेवू शकते किंवा दुधाच्या बॉटलमध्ये काढून ठेवू शकते. वाटीत काढलेलं दूध एक 4 तास रूम टेम्परेचरला चांगलं राहतं, खराब होत नाही, ते आपण बाळाला देऊ शकतो. दुधाच्या बाटलीत काढलेलं दूध फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो. फ्रीजमधून काढून नॉर्मल टेम्परेचरला आलं की आजी बाळाला पाजू शकते. तू तुझ्या कामाला रुजू होऊ शकते, तू काय सुट्टी घ्यायची गरज नाही. बाळाला स्तनपान चालू ठेवा, त्याचं स्तनपान बंद करू नका.
ओके. बर.
ठीक आहे.
हो हो, कळलं बाई आता.
हे बघा, तिची तर पहिलीच वेळ आहे.
हो.
तिला जेवढं जेवढं जास्त ती तिची काळजी घेईल तेवढं तिला चांगलं दूध येईल. तिला चांगलं दूध आलं की बाळाला ती व्यवस्थित पाजू शकते. स्तनपानासाठी तिला तुम्ही जास्ती प्रोत्साहन द्यायला पाहिजे, म्हणजे बाळाचं व्यवस्थित पोट भरेल, त्याचं वाढ व्यवस्थित होईल.
बर. हो. बर.
तर तिला तुम्ही मदत करायला पाहिजे.
हो, कळलं. छान माहिती दिली मॅडम तुम्ही.
हो.
आता कळलं ना, आपण आता इथून पुढे बाळाला स्तनपानच देऊ, वरचं काही दूध द्यायचं नाही बाळाला, अंगावरच दूध पाजू. तुमच्या या चांगल्या सल्ल्याबद्दल तुमचे आभार मानते मॅडम. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.